हरिओम श्रीराम अंबज्ञ. माझं नाव कामिनी वीरा चिपळूणकर आहे आणि माझं केंद्र विक्रोळी उपासना केंद्र आहे आणि मी 2002 सालापासून बापूंकडे आहे. आणि मला 2010 साली एक अनुभव आम्हा तिघी बहिणींना आला होता. तो अनुभव मी आता आपल्या सगळ्यांबरोबर शेअर करते आहे. 2010 साली माझ्या माहेरी सावर्डे येथे एक माहेरवाशिणीसाठी खास पूजा होती. त्यासाठी आम्ही सगळ्या बहिणी, माझा भाऊ, आम्ही बहिणी, आम्ही सगळे एक गाडी करून गावाला गेलो होतो. पूजा झाली, गौरी गणपती दरम्यान होती ती पूजा आणि गौरीपूजन होतं. तर आम्ही गौरीपूजन आदल्या दिवशी पूजा झाली, दुसऱ्या दिवशी गौरीपूजन करून आम्ही निघालो मुंबईला यायला. कारण आम्हा तिघी बहिणींना आमच्या मिस्टरांना वाण द्यायचं होतं, म्हणून आम्ही तिघी गाडीने यायला निघालो. पण निघता निघता आम्हाला जरा उशीर झाला, संध्याकाळ झाली. तर सावर्डेहून मुंबईला आम्ही संध्याकाळी 7च्या दरम्यान असं निघालो. माझा भाऊ राहिला आणि आम्ही फक्त 3 बहिणी, त्यांची मुलं, असे आम्ही फक्त लेडीज गाडीने निघालो आणि आमचा ड्रायव्हर होता. आणि काय झालं, आमच्याकडे पूजेला गेलो असल्यामुळे भरपूर दागिने वगैरे होते आणि आम्हाला असं काही भीती वगैरे अशी अजिबात नव्हती. अगदी बापू आपल्यासोबत आहेत ह्याच्यावरती आम्ही निघालो प्रवासाला. आणि मग प्रवास चालू होता आमचा. मध्येच आमचा ड्रायव्हर एकदम असं खूप सुनसान रस्ता होता, काहीही तिकडे कुणी पाखरू दिसत नव्हतं, एकदम अंधार होता सगळा. आणि ड्रायव्हर म्हणायला लागला की माझ्या गाडीचं टायर आता पंक्चर झालेलं आहे, मला हवा वगैरे भरायला लागेल, तर आपल्याला कुठेतरी गॅरेज बघावं लागेल. तर आम्ही म्हटलं आता ह्या अंधारात आपण कुठे गॅरेज बघणार आणि ह्या रस्त्यात आम्हाला कळतच नव्हतं की आम्ही कुठे आहोत म्हणून. तर आम्हाला जरा भीती वाटायला लागली आणि समोर पण आम्हाला ना समोर एक गॅरेज दिसलं थोडं पुढे गेल्यानंतर, पण त्याच्या बाजूला ना एक ते वाईन शॉप पण होतं. तर तो काय आम्हाला म्हणाला की आपल्याला त्या गॅरेजच्या इथे जायचं आहे आणि आपल्याला आपल्या गाडीचं काम करून घ्यावं लागेल. मला वाटतं साधारण काहीतरी 1:30 वगैरे वाजला होता. तर आता एवढ्या रात्री आम्ही सगळ्या तिघीजणी होतो आणि आमच्याकडे दागदागिने होते आणि आम्ही तिथे कसं जाणार, मग आम्हाला जरा भीती वाटायला लागली. पण झालं काय माहिती, अचानक रस्त्यावर ना आम्हाला 2 पोलीस दिसले. तिथे जिथे काहीच नव्हतं, काही अंधार काहीच नव्हतं, ते 2 पोलीस दिसले. तर मी म्हटलं त्या ड्रायव्हरला की थांब थांब, तू जरा गाडी थांबव, आपण ह्यांच्याशी बोलूया. आणि मग मी त्या पोलिसांना म्हटलं की ओ, आम्हाला ना असा असा प्रॉब्लेम झाला आहे, तर हे आता असं म्हणतायत, तर तिथे आम्ही कसं जाणार? तर ते म्हणाले नाही, एक काम करा, तुम्ही इथे उतरा माझ्याबरोबर, आम्ही तुमच्याबरोबर थांबतो. आणि तुम्ही त्या ड्रायव्हरला सांगितलं तू जा गाडी घेऊन, त्याचा नंबर त्यांनी घेतला आणि म्हणाले तू जा, ते काम कर आणि परत इथे ये, हे माझ्याबरोबर इथे थांबतील. आणि आम्ही तिथे उतरलो. मग ते असं म्हणाले की आम्हाला ना खरं इथे आता काही थांबायचंच नव्हतं, पण आता आम्ही फक्त तुमच्यासाठी म्हणून इथे थांबलो आहोत. म्हणजे अगदी बापूंनीच कोणीतरी त्यांना आमच्यासाठी पाठवलं होतं. कारण तिथे काही कुणी म्हणजे एवढ्या घनदाट ह्याच्यामध्ये तिथे काही पोलिसांना थांबण्याचं कारणही नव्हतं अजिबात. तर ते आमच्याबरोबर थांबले. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे ना, तिथे आम्हाला ना रस्त्यावर काहीच नव्हतं, पण एक ना झोपडी दिसली. त्या झोपडीमध्ये ना गणपती होता आणि एक 2-3 माणसं अशी आतमध्ये झोपली होती आणि त्यांच्या घराचं असं साईडला असं थोडंसं बांध होता. तर आम्ही सगळेजण तिथे बसलो आणि ते पोलीस पण आमच्याबरोबर उभेच होते, म्हणजे तो ड्रायव्हर गाडी घेऊन येईपर्यंत. आणि आम्ही तिथे थांबलो. मग आम्ही अंगावरचे दागिने वगैरे काढले आणि असेच सगळे ठेवले पिशवीमध्ये वगैरे. आणि आम्ही तिथे खूप वेळ थांबलो. तो ड्रायव्हर गाडी घेऊन आमच्या समोरूनच तो गेला, पुढे निघून गेला, त्याला कळेच नाही कुठे थांबायचं ते. पण पोलिसांनी त्याला बघितलं आणि त्याचा नंबर घेतलेला ना, म्हणून मग त्यांनी परत त्याला फोन केला आणि त्याला मागे बोलवलं. मग तो परत आला मागे. मग त्या पोलिसांनी आम्हाला त्या गाडीत बसवून दिलं आणि आम्ही निघालो. पण सांगायची विशेष गोष्ट म्हणजे ना, तिथे काही वस्ती नव्हती, काही नव्हती, पण तिथे ती झोपडी मला तर असं वाटलं की निर्माण केल्यासारखीच होती आमच्यासाठी, की आम्हाला काहीतरी आधार असावा म्हणून. पण तिथे जाणवलं की बाबा बापूच आपल्यासाठी काहीतरी करतोय. आणि मग आम्हाला असं वाटलं चला गाडीचं काम झालं, आता आपण निवांत जाऊया. पोलीस पण गेले आपल्या कामाला, आम्ही पण निघालो. आणि थोडं पुढे आलो तर एवढी गाड्यांची रांग लागलेली, बाप रे, म्हणजे रस्ता पूर्ण पॅक झालेला, जाण्याचा पण आणि येण्याचा पण. तर प्रत्येक ते ट्रक ड्रायव्हर आले, त्यांना विचारलं तर ते म्हणायचे की नाही, आता पुढे खूप मोठा ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे आणि गाडी काही पुढे जाणारच नाही, आता तुम्ही इथेच रात्रभर थांबा. असं म्हटल्यानंतर आमच्या ड्रायव्हरने सरळ गाडी लॉक केली आणि म्हणाला मी जाऊन झोपतो. आणि तो बाजूला रस्त्यावर कडेला असा जाऊन तो झोपला सरळ. आणि आम्ही आपलं तिघं गाडीतच, तिघी बहिणी आणि मुलं गाडीतच बसलो. आणि आम्हाला फार भीती वाटली की आपण रात्रभर इथे गाडीत बसून कसं काय राहणार, आजूबाजूला ते सगळे ट्रकवाले वगैरे होते. तर मग आम्ही खूप घाबरलो. आम्ही खूप बापूंचा धावा केला. म्हटलं बापूंना, नाही बापू, इथे रात्रभर आम्ही नाहीच बसू शकणार, तुम्ही आता काही पण करा, पण आम्हाला इथून हलवायची व्यवस्था करा काहीतरी. असं आम्ही आपलं विनवण्या करतोय. आणि आमचं प्रवासादरम्यान सारखं हनुमान चालिसा वगैरे हे चालूच होतं. तो ड्रायव्हर पण ते सगळं ऐकत होता. तो सरळ जाऊन झोपला. आणि काय झालं माहिती का, थोड्या वेळाने ना आमच्या बाजूला ना एक पांढऱ्या रंगाची गाडी येऊन उभी राहिली. तर गाडी उभी राहिल्यानंतर मी जरा त्या गाडीत असं वाकून बघितलं तर मला ना बापूंचा, सुचीदादा आणि नंदाईंचा तो फोटो आहे ना, तो फोटो दिसला. तर मी लगेच काच खाली केली आणि त्यांना विचारलं, हो तुम्ही कुठून आलात? तर म्हणाले आम्ही ना Wadala हून आलो. म्हटलं ठीक आहे, हे आहेत आपल्याबरोबर. म्हटलं तुम्ही मुंबईलाच जाणार ना? तर हो म्हणाले. म्हटलं हे आहेत आपल्याबरोबर, बापूंनीच पाठवले, तर आपल्याला तर काही काळजी नाही. म्हणून आम्ही आपलं असं बसलो निवांत जरा, कारण आपल्याबरोबर कोणतरी बापू भक्त आहेत हे एक मनाला धीर होता. बसलो. थोड्या वेळाने ड्रायव्हरला काय झालं माहिती ना, सरळ उठून आलं आणि गाडी चालू करायला लागलं. म्हटलं काय रे, काय झालं? नाही नाही, सगळं पुढचं ट्रॅफिक गेलं आहे, आपल्याला जायचं आहे. आणि त्यांनी सरळ गाडी काढली. आमच्या पुढे गाड्याच नाहीत, म्हणजे एवढ्या गाड्यांची रांग होती ना, तर पुढे गाड्याच नाही. आम्हाला इतकं आश्चर्य वाटलं. आणि एवढी छान हवा, आणि आमची गाडी त्या घाटातून इतकी म्हणजे सरळ अशी आम्ही अगदी म्हणजे सहज बाहेर पडलो. तर आम्ही पुढे आलो आणि म्हणालो, अरे एवढ्या सगळ्या गाड्या कुठे गेल्या? तू तर म्हणालास की इतकं ट्रॅफिक आहे. तर तो सहज बोलून गेला, अरे बापूंनीच तुमच्यासाठी सगळा रस्ता बघा मोकळा करून दिला. म्हणजे आम्हाला तर हे जाणवलंच की बापूंनीच हे सगळं केलं. म्हणजे माझ्या अंगावर आता पण शहारे येतात. आम्ही तेव्हा खूप घाबरलेलो होतो की आम्ही तिघी लेडीज आहोत, रात्रीचं आम्ही प्रवास करायचं म्हणजे डेअरिंग केलं आम्ही, आता आम्ही कसं जाणार आहोत. पण बापूंना काळजी, बापूंनी आमचा प्रवास इतका छान सुंदर केला आणि आलेल्या अडचणीत तो आमच्याबरोबर वेगवेगळ्या रूपाने राहिला आणि त्याने आम्हाला अगदी सुखरूप घरापर्यंत आणून पोचवलं. श्रीराम अंबज्ञ.